तर बीड पोलीस आता नावानं नाही तर आडनावानं हाक मारणार. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी हे आदेश काढलेत. पण हा आदेश त्यांना का बरं काढावा लागलाय, यातून त्यांना काय साधायचंय, पाहूयात या रिपोर्टमधून.
बीडच्या राजकीय गुन्हेगारीकरणाचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून गाजतोय. वाल्मिक कराडनं गुन्हेगारी कारवायांसाठी राजकारणात आणि पोलीस दलात सहानुभूतीदारांची फौजच तयार केल्याचा आरोप होतोय. बीड पोलीस दलात वाल्मिक कराडच्या सहानुभूतीदारांची मोठी यादीच तृप्ती देसाईंनी टाकली होती. त्यावर सुरेश धस यांनी सव्वीस नव्हे तर दोनशे सव्वीस पोलीस कर्मचारी वाल्मिक कराडचे सहानुभूतीदार असल्याचा आरोप केला होता.
सव्वीस लय आकडा कमी सांगितलाय, परंतु काय आकडा सांगताना सुद्धा त्या सव्वीस मधले मी चेक केले, दहा लोक असे आहेत की त्यांनी आकाचं तोंड सुद्धा पाहिलेलं नसेल. माझी विनंती आहे माहिती देणाऱ्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणावर, कारण हे आकाच्या ह्या केस म्हणजे संतोष देशमुखच्या केसमधले सहा आरोपी ज्यांनी पकडले त्यावेळी अधिकाऱ्यांचे नावं जर त्या यादीत येत असतील तर दुर्दैव आहे, अशा यादीत नावं देऊ नये. परंतु आकाच्या मर्जीतले लोक फक्त सव्वीस नाहीत, दोनशे सव्वीस असतील.
बीड पोलीस दलात विशिष्ट आडनावाचे पोलीस विशिष्ट जातीचे आहेत हे प्रतीत होतं. विशिष्ट जातींचे पोलीस हे वाल्मिकचे सहानुभूतीदार तर नाही आहेत ना, अशी शंका घेतली जाऊ लागली आहे. केवळ आडनावावरनं पोलिसांकडे संशयानं पाहिलं जाऊ लागल्यानं आता बीडच्या पोलीस अधीक्षकांनी एक वेगळाच निर्णय घेतलाय. बीडमधल्या प्रत्येक पोलिसाला त्याच्या नावानं हाक मारली जावी असा दंडक पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी घातलाय. कोणत्याही पोलिसाला त्याच्या आडनावानं हाक मारू नये असे आदेशच कॉवत यांनी दिलेत.
बीडचं पोलीस दल आणि जातीय समीकरण हे आरोप सुरू आहेत आणि त्यामुळं कुठंतरी हे जातीय आरोप कमी करण्यासाठीच पोलीस अधीक्षकांनी हा निर्णय घेतला असल्याची सध्या पोलीस दलात चर्चा आहे.
भाजपा आमदार सुरेश धस यांनीही या प्रकरणात प्रशासनावर आरोप केलेत. प्रशासनातील बिंदू नामावलीचा मुद्दा त्यांनी पुन्हा एकदा उपस्थित केलाय.
मी आजपासून म्हणतोय, ही पाळी आमच्या बीड जिल्ह्यावर का आली की बिंदू नामावलीची वास्तुशांती वाटोळ बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मी शंभर वेळा सांगतोय ना, आपण मला वाटतं शोध मोहीम मीडियावाल्याने करावी ना, बिंदू नामावलीचं वाटोळं का झालंय ते आणि का झालंय, कोणामुळं झालंय ह्याचंही जरा थोडंसं बघा. आज एस पी वरती ही पाळी आली, उद्या कलेक्टर वरती येईल, जिल्हा परिषदेच्या सी ओ वरती येईल, इरिगेशनच्या बाबतीमध्ये येईल, सगळ्याच अधिकाऱ्यांच्या वरती ही पाळी येणार आहे.
पोलीस विभागातल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी पोलीस अधीक्षकांनी झिरो टॉलरन्स पॉलिसी स्वीकारली आहे. त्यानुसार ऑन ड्युटी असताना रील्स काढल्यास कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. नवनीत कॉवत यांच्या या आदेशानं पोलिसांची जात लपली जाणार असली तरी वाल्मिक कराडचे जे सहानुभूतीदार आहेत त्यांचं काय असा प्रश्न खासगीत विचारला जातोय.
वाल्मिक कराडच्या सहानुभूतीदार पोलिसांना शोधून त्यांना जिल्ह्याबाहेर पाठवल्यावरच पोलिसांची कार्यपद्धती निपक्ष होईल अशी अपेक्षा आहे. आडनाव लपवून काहीही साध्य होणार नाही असं बीडच्या जनतेला वाटतंय.
बीडचं पोलीस दल आणि त्यांचे गुन्हेगारांशी संबंध यामुळे बीडचं पोलीस दल बदनाम झालंय. हे कमी करण्यासाठी आता पोलीस अधीक्षकांनी झिरो टॉलरन्स ही भूमिका घेतली आहे. या भूमिकेमुळेच आता पोलीस अधीक्षक अशा पद्धतीचे निर्णय घेत आहेत. मात्र यातून खरंच पोलीस आणि गुन्हेगारांचे संबंध कमी होतील का, हाच चर्चेचा विषय आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, बीड.